नमस्कार मित्रांनो, छंद कोकणाच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी साहिल सुर्वे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर आता मी आणि माझी गँग आम्ही चाललो एका स्पेशल ठिकाणी. तर आता माझ्यासोबत आहे आर्यन आहे, रोहन आहे आणि आमचा दादा कौस्तुभ दादा आहे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जाऊया ना रे?
चला.
चला चला तर मग आता आपण जाऊया.
गँग छोटीशी आहे चौघांचीच,
गँग आमची छोटीच आहे, जास्त नाही. आम्ही 4 मेंबर आहेत, पण सगळ्यांना बास आहेत.
पण सगळ्यात भारी आहे.
तर आपण जाऊया स्पेशल ठिकाणी. हे कोयती घेतला आहे ना? 4 जण, छत्री एकच.
आपण भिजायला गेलो
अजून कोण गेलोय ना, आपणच जातोय. वाट चोकळा हवी.
म्हणून तर कोयती घेतलेली, भिजायला पुढे काय प्रॉब्लेम नाही. आंबे बघ,
हो हो. आणि हा आमचा पर्याय लागलेला आहे.
थंड थंड आहे,
हो हो, थंडा थंडा कूल कूल.
थंड थंड फुल फुल.
एकेकाळी इथे आम्ही मासे पकडायला यायचो. हा होय, नैसर्गिकरित्या थंड.
फ्रीजपेक्षा थंड पाणी इथे भेटतं.
काय ना नशिबादी. आर्यन तू शॉर्ट काढ. इथं शेवाळ आहे रे, सावकाश.
शॉर्ट व्हिडिओ काढायचा आहे ना, छान आहे.
तर आपल्या तर दादा कौस्तुभ दादा आपल्या जाताना कुठली अडचण होऊ नये म्हणून वाट चांगली चौकट आहेत. समोर फणसाचं झाड आहे आणि असं काहीसं जंगल आहे. हे फणसाचं झाड फणस धरलेलं आहे. हे पिकलाय काय बघा रे, तिकडं नेऊन खाऊया.
बघू.
हा बघ, पिकलाय काय बघाय पाहिजे.
तर आपले दोघं भाव गेलेत पुढं, जाऊया आपण पण. आणि आता फणस बघितलेला पण पिका नाही, जरा भेटतो तर लय बरं झालं असतं. हे वाट सापडते ना आपला, कुठं गेला वाटाडे, कुठे गेला? हे घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलात पाण्याचा आवाज तुम्हाला आता येत असेल. आपला आर्यन भाई, हे रोहन गुरु आहे, इथे रोहन आलाय. तर आता तुम्हाला सगळ्यांना पाण्याचा आवाज येत असेल. आणि फायनली ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं त्या ठिकाणी आम्ही आता आलोय आणि ते ठिकाण म्हणजे आमच्या वाडीतला धबधबा. पाण्याला स्पीड आहे इथे खूप, पाण्याला स्पीड तुम्ही बघू शकता. आणि आपला खरा आनंद जो असतो तो इकडेच आहे मित्रांनो. आता आमची फुल एन्जॉय. हा आमचा छोटासा धबधबा आहे, छोटे गाणी आहे पण लय भारी आहे, फुल मजा. तर हे आता धबधब्याचं पाणी इकडे खाली चाललंय. हा चाललाय खाली पर्याय, अगदी नदीला जाऊन भेटतो खाली. आणि ना तर आता आम्ही धबधब्यावर आलेलो आहे आणि फुल मजा चालले. रोहन, आर्यन, फुल धमाल चाललंय, फुल धमाल. आमच्या घरापासून अगदी 10 मिनिटावर आहे धबधबा. आमच्या वाडीतली सगळी मुलं एकदा जमलो ना की या धबधब्यावर येतो. आणि ही इकडं बघा कसं डोंगरातनं दगडातनं पाणी येत आहे. एक भाऊ गेला आंघोळीला, आता आम्ही पण जाणार आंघोळीला.
आता आम्ही साफसफाई करतोय जरा इथे धबधब्याची. पाणी अडवा, पाणी जिरवा.
पाणी अडवा, पाणी जिरवा.